नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. नुकतंच आपल्याला माहिती आहे की brazil येथे रिओ दी जानेरो हे brazilचं कमर्शियल कॅपिटल म्हटलं जातं, म्हणजे राजधानी वेगळी आणि कमर्शियल कॅपिटल वेगळी, तसं दिल्ली आणि मुंबईसारखं. तिथे ब्रिक्सची वार्षिक बैठक झाली, BRICS Summit शिखर परिषद ज्याला म्हणतात. आता या ब्रिक्स म्हणजे काय? ब्रिक्स म्हणजे विटा नव्हे, B R I C S. याचा प्रत्येक अक्षराचा जर देश आपण पाहिलात तर बी म्हणजे brazil, आर म्हणजे russia, I म्हणजे India, सी म्हणजे चायना, एस म्हणजे साऊथ आफ्रिका. या पाच देशांनी एकत्र येऊन एक संस्था तयार केली. त्या संस्थेचं नाव होतं ब्रिक्स. पुढे आणखीन पाच देश या संस्थेला जॉईन झाले. ते देश असे: इंडोनेशिया, इजिप्त, संयुक्त अरब अमिराती म्हणजे अबुधाबी, दुबई वगैरे, इराण आणि इथिओपिया. हे सगळे देश. तर एकूण दहा देशांचा हा समूह आहे. हा समूह आपल्या देशांमध्ये आपापसामध्ये व्यवहार करून सगळ्या देशांचं आर्थिक कल्याण साधावं या उद्देशाने तयार झाला, तयार करण्यात आला. परंतु असं अमेरिकेचं म्हणणं आहे आणि Donald Trump यांचा पक्का विश्वासच आहे की हा सगळा समूह अमेरिकेच्या विरुद्ध एक आघाडी उघडण्याचा प्रयत्न आहे, आर्थिक आघाडी उघडण्याचा प्रयत्न आहे. थोडंफार त्यांच्या म्हणण्यात सत्य आहे. आणि असा समूह का तयार करायला लागला? त्याचं कारण असं होतं की अमेरिकेने दुसरं महायुद्ध संपल्यापासनं एक अशी जागतिक व्यवस्था तयार केली की कुठल्याही देशाने कुठल्याही इतर देशाशी व्यवहार केलाय तरी त्यांच्या व्यवहाराचं माध्यम, आर्थिक माध्यम हे डॉलरच असलं पाहिजे. अगदी साधं उदाहरण म्हणजे आपण जर तेल सौदी अरेबियाकडनं घेतलं, सौदी अरेबियाचं माध्यम म्हणजे चलन, सौदी अरेबियाचं चलन आहे रियाल, त्यांचं लोकल चलन, आपलं आहे रुपया. आपण समजा त्यांच्याकडनं एक लाख बॅरल तेल घेतलं आणि त्याची किंमत जर दहा रुपये प्रति बॅरल असली तर दहा लाख रुपये आपण त्यांना देऊ लागतो की नाही? ते असंही म्हणतील की आम्हाला आमच्या चलनामध्ये पैसे द्या, मग आपण त्यांना दहा लाख रियाल देऊ, त्याच्या रुपयाचं रियालमध्ये कन्व्हर्जन करून. नाही, पण तसं नाही. अमेरिकेने सांगितलं की अशा प्रकारचे कुठलेही व्यवहार हे डॉलरमध्येच करायचे, म्हणजे आपण तेवढ्या किमतीचे डॉलर विकत घ्यायचे, म्हणजे ते विकत घेताना काही कमिशन अमेरिकेला मिळतं आणि पुन्हा सौदी अरेबियाने ते खर्च करताना ते डॉलर आपल्या स्वतःच्या चलनात खर्च केले, स्वतःच्या चलनात जर बदलले तर त्यांना पुन्हा कमिशन द्यायला लागतं. म्हणजे डॉलरची किंमत सगळ्या जगात वरती चढी राहावी आणि बहुतेक सगळ्या देशांना व्यापार करताना डॉलर स्वतःकडे असणं आवश्यक असतं. आपण नाही का बघत की भारताकडे किती साडेसहाशे अब्ज डॉलरचा साठा आहे, पाकिस्तानकडे जेमतेम दोन अब्ज डॉलरचा साठा आहे. अशा तऱ्हेची आपण ऐकतो गोष्टी. म्हणजे काय होतं की तुमच्याकडे जेवढे डॉलर जास्ती तेवढं तुमचं आर्थिक सिस्टीम, फायनान्शियल सिस्टीम, आर्थिक व्यवस्था ही स्थिर, कारण तुम्ही इतर देशांशी व्यवहार त्यातनं करू शकाल. आता याच्यामध्ये कारण नसताना अनेक देशांना एकमेकांशी व्यवहार करताना डॉलर द्यायला लागले आणि डॉलरची किंमत नेहमीच चढी राहिली. म्हणजे डॉलरची किंमत सोन्यावरती अवलंबून नाहीच आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या आधी डॉलरच्या वरती असं म्हटलं जायचं की या डॉलरच्या एक डॉलर किंमत जेव्हा मी डॉलर बाजारात नेईन तेव्हा त्या डॉलरच्या किमतीचं सोनं अमेरिकन सरकार मला देईल, असं त्यांचं वचन होतं. पण रिचर्ड निक्सन जेव्हा अमेरिकेचे प्रेसिडेंट होते तेव्हा त्यांनी एक फटक्यात सांगून टाकलं की आम्ही आता आमच्याकडे असलेल्या सोन्याच्या साठ्याचा संबंध डॉलरच्या किमतीशी तोडून टाकलेला आहे, कारण तेवढं सोनं नव्हतं आणि त्यांना डॉलर जास्त छापायचे होते. पूर्वी कसं सोन्याशी बांधलेलं असल्यामुळे तुमच्याकडे जेवढं सोनं असेल तेवढंच डॉलर तुम्ही छापणार की नाही. पण यांनी सांगितलं काही नाही, डॉलर आता आम्ही सांगू ती किंमत, सोन्याचे काय आम्ही आता बांधील नाही तुम्हाला सोन्यात देणं. आणि डॉलरचं तुम्ही जर नोट बघितली तर त्याच्यावरती हल्ली काय लिहितात, म्हणजे पूर्वी लिहायचे, आता त्याचा अर्थ काय झाला, इन गॉड we trust, म्हणजे आमचा देवावर विश्वास आहे, आमच्या देवावर, तुमचा कुठल्या तरी देवावर विश्वास असेल तर डॉलरची किंमत ही देवाच्या विश्वासावरती अवलंबून आहे. अशा प्रकारचा हा सगळा प्रकार झाला. असं बघा की यामध्ये डॉलरची क्षमता, डॉलरची शक्ती ही अपरिमित वाढली. आणि जेव्हा अमेरिकेचं एखाद्या देशाशी शत्रुत्व झालं, इराणशी झालं, russia शी झालं, तेव्हा ते म्हणायचे की तुमच्या डॉलरचा जो साठा आहे त्याची किंमत आम्ही रद्दबातल केली. म्हणजे त्यांनी जो साठा, इराणचा जो साठा अमेरिकन डॉलरचा होता तो त्यांनी जप्तच करून ठेवला. आता आता मध्ये काहीतरी त्यांनी इराणला त्यातले पैसे परत दिले, बायडन जेव्हा राज्यावर आला तेव्हा. russia वरती अजून निर्बंध घातले, russia ची ज्या ठेवी डॉलरमध्ये होत्या त्या russia ला पुन्हा मिळत नाहीत. म्हणजे अमेरिकेच्या हातात केवढी मोठी शक्ती आली बघा. तर बाकीच्या देशांनी विचार केला की अमेरिकेचं आता महत्व हळूहळू कमी होत चाललंय, आता जे कमी महत्व आहे ते लष्करी शक्ती आणि डॉलरची शक्ती यामुळे आहे. लष्करी शक्तीबद्दल आपल्याला आता काही फारसं करता येणार नाही, पण प्रत्येक वेळेला काय america तुमच्याशी लढायला येणार नाही, पण डॉलरच्या बद्दल तर काहीतरी करता येईल ना. मगाशी म्हटलं तसं आता ब्रिक्स जी तयार झाली संस्था ती अशा देशांनी तयार केली होती की ज्यांचा आपापसात व्यापार भरपूर आहे आणि वाढता आहे आपापसातला व्यापार, आणि पुन्हा ते देश आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. हे सगळे पाचही पहिलेचे देश आर्थिकदृष्ट्या सक्षम होते. नंतर त्याच्यामध्ये युनायटेड अरब एमिरेट्स ऍड झालेला आहे, म्हणजे संयुक्त अरब अमिराती, इराण ऍड झालेला आहे, इराणकडे भरपूर तेल साठा आहे. म्हणजे तुम्ही आर्थिक सक्षम आहात किंवा तुम्ही तुमच्याकडे संसाधनं तरी पुष्कळ आहेत.
या दोन गोष्टी असल्यामुळे आणि brazil, russia, India, China हे देश जर एकत्र आले आणि हे बाकीचे सहा देश जे तुम्हाला सांगितले, तर देशात जगाची पन्नास टक्के लोकसंख्या या देशांमध्ये राहते आणि चाळीस टक्के जो जगाचं आउटपुट आहे तो या देशांकडे आहे. म्हणजे ही एक आर्थिक शक्ती आहे, हा समूह आर्थिक शक्ती आहे. शिवाय या आर्थिक समूह या समूहामध्ये अर्धी लोकसंख्या आहे, म्हणजे मार्केट केवढं आहे, तेव्हा यांचं निश्चित यांच्याकडे शक्ती खूप आहे. आणि ही शक्ती त्यांनी जर आपापसात व्यवहार करण्यात वापरली आणि सांगितलं अमेरिकेचा मधला एजंट काढूनच टाकला तर अमेरिकेचं काय होईल? अमेरिकेची भीती सार्थ आहे, कारण त्यामुळे अमेरिकेला पंचायतच होणार आहे. आणि तशी ती व्हायला लागली म्हणून ट्रम्प पहिलेपासूनच या ब्रिक्सवरती खवळून आहेत. आणि आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो. भारताने गेल्या वर्षी russia कडनं त्रेचाळीस टक्क्याहून जास्त आपले गरजेचं तेल russia कडनं घेतलंय. अमेरिकेने सांगितलं होतं russia कडनं काही तेल कोणी घ्यायचं नाही, कारण russia युक्रेनशी लढतोय आणि आम्ही युक्रेनच्या बाजूने आहे, त्यामुळे russia कडनं कोणी तेल घ्यायचं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तेव्हा सांगितलं की माझ्या जनतेला तेल स्वस्तामध्ये मिळणं ही माझी गरज आहे, तुम्हाला आवडत नसलं तर तो तुमचा प्रॉब्लेम, आम्ही घेणार. आणि अमेरिकेला काही करता आलं नाही, त्यांना राग आला, त्यांनी खूप आदळआपट केली, पण भारतासारख्या देशाच्या विरुद्ध काही करता आलं नाही. आज मितीला इराक, इराण, सौदी अरेबिया यांच्या संयुक्त जितकं तेल घेतो त्यापेक्षा जास्त तेल आपण russia कडनं घेतोय आणि आपल्याला खूप फायद्याचा व्यवहार झाला तो, कारण आपण नुसतं तेलच घेतलं नाही तर ते तेल रिफाईन करून युरोपला विकलं, कारण युरोप russia कडनं तेल घेऊ शकत नाही, युरोप अमेरिकेच्या पंखाखाली आहे. आणि ते युक्रेनच्या लढाई झाल्यापासून अमेरिकेने सांगितलंय की russia कडनं कोणी तेल घ्यायचं नाही. वर्गात नाही का आपण सांगतो या मुलाशी बोलू नका बरं का, याच्याशी कोणी व्यवहार करायचा नाही, त्याला खेळात घ्यायचं नाही, त्याला वही पुस्तकं द्यायची नाही, त्याची पुस्तकं मागायची नाहीत आणि त्याच्याशी व्यवहार करायचा नाही. असा लहान मुलांसारखा कार्यक्रम त्यांनी केला. मग तो मुलगा बिचारा शेवटी येतो की माफ करा मला, तुम्ही म्हणता तसं मी करतो. भारताने सांगितलं आम्ही दुसऱ्या मुलांचा गट तयार करू आणि तो हा गट म्हणजे ब्रिक्स. आणि परवाच ब्रिक्सची शिखर परिषद झाली, त्याच्यावरती ट्रम्पनी थयथयाट करून सांगितलेलं आहे की या ब्रिक्स मधल्या ज्या पण देशांनी अमेरिकेच्या विरोधी कारवायांना पाठबळ दिलं असेल, त्या कारवाया म्हणजे कशा, russia ने त्यांचे चाळीस टक्क्याहून खर्च युआनमध्ये करायला सुरुवात केली. युआन हे चीनचं चलन आहे, डॉलरमध्ये नाहीच. तुम्ही डॉलर माझे फ्रीज करताना म्हणा तुम्ही, मी युआनमध्ये खर्च करीन, म्हणजे युआनची शक्ती वाढते, डॉलरची तुलनेने कमी होते. पण ट्रम्पने सांगितलं की तुम्ही जर केले तर आम्ही तुमच्यावरती दहा पर्सेंट ऍडिशनल कर लावू, तुमच्याकडनं ज्या वस्तू घ्यायच्या त्याच्यावरती दहा टक्के ऍडिशनल कर लावू. त्याच्या अगोदर ट्रम्पनी हा कराचा बॉम्ब टाकलेलाच आहे, त्याला टेरिफ बॉम्बच म्हटलं झालं. त्यांनी एकदम कर वाढवले. तुम्हाला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी ट्रम्पने सांगितलं की अमेरिकेमध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती आम्ही कर वाढवलेले आहेत, ड्युटी वाढवलेली आहे. पण त्याचा परिणाम काय होतो याचा विचार कोणी केला का? अमेरिकेत ज्या वस्तू येतात, उदाहरणार्थ चीनमधनं अमेरिकेत वस्तू जातात, भारताकडनं आता उदाहरण घ्या, भारताकडनं प्रचंड प्रमाणावर औषधं अमेरिकेत जातात.
औषधांवरती जर तुम्ही कर लावले, ती औषधं घेणार कोण? ती सरकार घेत नाही, ती औषधं अमेरिकेतले नागरिक घेतात. मग काय, तुम्ही समजा क्रोसिन अमेरिकेला विकलं, आधी दहा रुपयाला विकत होता, तुम्ही त्याच्यावरती जर आता तर ट्रम्पने सांगितलं मी दोनशे टक्के कर वाढवणार आहे, तुम्ही जर नीट वागला नाही तर बघा शिक्षा करीन तुम्हाला बरं का. तर म्हणजे दोनशे टक्के म्हणजे दुप्पट ड्युटी लावतील, म्हणजे दहा रुपयाचं क्रोसिन तीस रुपयाला अमेरिकेत पडेल. तीस रुपये देणार कोण? अमेरिकन नागरिक. आणि अशा प्रकारचा सगळा उफराटा व्यवहार सुरू झाला. टेस्ला कंपनी, टेस्ला कंपनीला त्याचा त्रास व्हायला सुरुवात झाली. बरं, टेस्लानी स्वतःची पार्टीच काढली, आपण ऐकलं असेल. एलॉन मस्क टेस्लाचा मालक, त्याचं ट्रम्पचं भांडण झाल्यानंतर त्यांनी america नावाचा एक पक्षच काढलाय. तो पक्ष काढल्यानंतर टेस्लाची शेअर बाजारातली किंमत सात टक्क्यांनी कमी झाली आहे. त्यांना अशी खात्री आहे की ट्रम्प काहीतरी करून या हा पक्ष जो काढलाय या पक्षाच्या विरुद्ध काहीतरी आता सरकारी करा, या टेस्ला कंपनीच्या विरुद्ध काहीतरी सरकारी कायदे आणतील. म्हणजे हा केवळ सूड घेण्याचा प्रकार america करत आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्ही असे कर वाढवू वगैरे. आत्ता तरी अशी परिस्थिती आहे की भारतावरती अजून त्यांनी हे अस्त्र उगारलेलं नाहीये. त्याचं कारण असं की पियुष गोयल आपले व्यापार मंत्री, त्यांनी परवा सांगितल्याप्रमाणे भारत आणि america यांच्यामध्ये बोलणी आता चालू आहे, बोलणी फायनलाइज झालेली नाहीये. कशाची बोलणी आहे ती? की आमच्या वस्तू तुम्हाला काय किमतीला विकायच्या, तुमच्या वस्तू आमच्याकडे काय किमतीला येतील. ट्रम्पची इच्छा आहे की त्यांच्या ज्या मोटरसायकल आहेत, हार्ले डेव्हिडसन नावाच्या खूप महाग मोटरसायकल असतात, दणदणीत असतात, म्हणजे तुम्ही ऑफिसला जायला वापरण्याच्या त्या मोटरसायकल नव्हे, त्या जनरल मौज मजा करणारे लोक म्हणजे श्रीमंत लोक जे घेतात, तर त्याच्यावरती ड्युटी कमी करा. भारत म्हणलं करा कमी, किती घेणार आहेत आपल्याकडे त्या मोटरसायकल? आपल्याकडे चांगल्या मोटरसायकल अशाही मिळतात. ड्युटी कमी केली म्हणून काही त्यांची खप एकदम त्यांचा खूप वाढेल अशातली गोष्ट नाही. तर हे सगळे डावपेच ट्रम्प आखतायत, ते काही फारसे त्यांना फळाला येतील असं वाटत नाही. औषधाचाच एक्सपोर्ट बघा, औषधावरती ते आता बरं हे सगळं एक ऑगस्ट नंतर लागायचंय बरं का, आता इमिजिएटली. ट्रम्पची एक खासियत आहे, ते आज धमकी देतात आणि उद्या खाली येतात. तुम्हाला घाबरवायचं आणि तुम्ही ऐकलं की खाली यायचं स्टँडर्ड टेक्निक आहे, परंतु हे आता लोकांना कळलेलं आहे. तर ब्रिक्सच्या लोकांनी पण सांगितलं की आम्ही ब्रिक्सचे जे तिथे परिषद झाली त्या परिषदेतल्या सगळ्या प्रवक्त्यांनी फार चांगलं सांगितलं की आमची संस्था आमच्या भल्याकरता आहे, इतर कुठल्याही देशाच्या बुऱ्याकरता नाही, असं स्पष्ट सांगितलंय. आणि ते खरंच आहे. म्हणजे russia आणि america यांच्या युद्धामध्ये russia आणि चीनला पडायचं कारणच नाही ना. चीनला तेल पाहिजे, russia चं तेल स्वस्तात मिळत असलं तर चीन घेणारच, भारतही तेच करतो. russia ला त्यामुळे तेल तेलाची किंमत मिळत राहते, इथून नाही तिथून थोडी कमी मिळते, पण अगदीच न मिळण्यापेक्षा बरं. त्याच्यात मेलं कोण? अमेरिकेचे मित्र राष्ट्र युरोप. युरोपला जे russia चं स्वस्त तेल मिळायचं ते आता मिळणं बंद झालं आणि ते तेल त्यांना गुपचूप जाऊन घेता येऊ नये म्हणून जर्मनी आणि russia मध्ये जी समुद्राच्या खाली पाईपलाईन घातली होती बाल्टिक समुद्राच्या खाली, ती अमेरिकेच्या कमांडोनी उडवून लावली की तुम्हाला आता पर्यायच नाहीये, तुम्हाला अमेरिकेचं तेल तरी घ्यायला लागेल, कतारकडनं गॅस घ्यायला लागेल, तो महाग पडतो. russia शेजारी आहे जर्मनीच्या, तिथनं पाईपलाईन टाकलेली होती, स्वस्त गॅस आणि स्वस्त तेल इंधन म्हणजे क्रूड ऑइल russia कडनं मिळू शकत होतं. त्याच्या जोरावर युरोप आपली उत्पादनं कमी किमतीत जगभर विकत असे. आता युरोप कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये विकूच शकत नाहीये, बंद पडायला लागलेत कारखाने. फोक्सवॅगन सारखा कारखाना बंद पडायला लागलाय जर्मनीमध्ये. असं अनेक ठिकाणी व्हायला लागलंय. चिनी मोटारी सध्या साऊथ आफ्रिकेमध्ये प्रचंड प्रमाणावर विकल्या जात आहेत. ते म्हणजे नकोच अमेरिकन मोटारी, युरोपियन मोटारी नको, अमेरिकन मोटारी नको, आम्ही आपल्या चीनच्या घेऊ, भारताच्या घेऊ, वेगळीकडनं घेऊ. म्हणजे जे शस्त्र ट्रम्प उगारू पाहतायत ब्रिक्स देशांवरती, ते त्यांच्यावर उलटतंय. ब्रिक्स देशांनी सांगितलंय आम्ही तुमच्या विरुद्ध नाही, आम्ही स्वतःच्या भल्याकरता आहोत, आम्ही आपापसात काय तो व्यवहार करू ना, तुम्हाला नाक घालायचं कारणच नाही. म्हणजे यांनी वेगळा एक गट तयार केलाय. ते शाळेतल्या मुलाचं उदाहरण घेतलं तर त्या मुलाने आपले मित्र गोळा केले आणि तो म्हणला तुमच्याशी बोलतच नाही, आम्ही आमच्यातच काय ते करू. आणि हे अमेरिकेला याचा खूप त्रास होणार आहे हे नक्की आहे. आणि त्यामुळे अमेरिकेतलं स्टॉक मार्केट खाली पडायला लागलं. डॉलरची किंमत वर गेली आताच्या, पण एक टक्क्यांनी वर गेली, फार नाही. असं वाटतंय की ट्रम्पचं हे करास्त्र जे आहे, म्हणजे कर वाढवतात, Tariff म्हणजे कर, हे जे कर वाढवतायत ते इम्पोर्ट ड्युटी, त्यांनी अमेरिकन लोक सुद्धा आता खवळतील. कारण अमेरिकन लोकांना ज्या वस्तू स्वस्त दरात मिळत होत्या त्या आता महाग दरात घ्यायला लागतील, कारण नसताना. हे करायच्या आधी ज्या वस्तू ट्रम्पची america किंवा अमेरिकन लोक सारखे आयात करत होते, कारण अमेरिकेत त्या वस्तू बनवणं महाग झालं होतं, त्या वस्तू अमेरिकेत बनवण्याची काहीतरी सोय जर आधी बघितली असती तर बरं झालं असतं. त्याला वेळ लागतो. अमेरिकेत नवीन फॅक्टरी परत उघडायची, लोकांना पगार चांगले द्यायचे, त्या फॅक्टरीला सुरळीत चालू करायचं, हे काही एका दिवसात होणारं काम नाही. अनेक गोष्टी, अहो साधं टॉयलेट पेपर तो सुद्धा अमेरिकेत बनत नाही, तो चीनमधनं येतो. मला आठवतं करासू करायुद्ध सुरू झाल्यानंतर टॉयलेट पेपर महागले, त्यामुळे अमेरिकेतली लोक आणि सगळ्या कोविडच्या वेळेला ते फार झालं होतं, चीनच्या फॅक्टऱ्या बंद झाल्यानंतर टॉयलेट पेपर मिळत नाही म्हणजे प्राणकंठाशी आले होते. भारतीय लोकांना टॉयलेट पेपरची गरज नाही आपल्याला माहिती, त्यामुळे आपल्याला त्याचं काही झालं नाही. आपल्यावरती याचा एकूणच परिणाम फारसा झालेला नाहीये. उलट russia चं तेल घेऊन आपल्याला भरपूर पैसे मिळालेले आहेत. ते तेल आपण एक्सपोर्ट केलं रिफाईन करून, ते रिफाईन करण्यामध्ये आपल्याला पैसे मिळाले. ते पैसे रिफाईन करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, अंबानीची सर्वात मोठी रिलायन्स कंपनी आहे, एस्सारच्या कंपन्या आहेत, आणखीन काही लोकांच्या कंपन्या आहेत, ओ एन जी सी सारखे जे आहेत, ओ एन जी सी नाही पण भारत पेट्रोलियम आणि Hindusthan पेट्रोलियम मुंबईत ज्यांच्या रिफायनरीज आहेत, त्या सगळ्यांना फायदा झाला. आणि त्या फायद्यावरती सरकारने एक टॅक्स बसवला, त्याला विंडफॉल टॅक्स म्हणतात. म्हणजे अचानक धनलाभ झाला तर त्यातला काही पोर्शन तुम्ही सरकारला द्यायचा, त्यांनी सरकारला सुद्धा फायदा झाला. म्हणजे करायला गेलो एक, अशी परिस्थिती सध्या ट्रम्प यांची झालेली आहे किंवा अमेरिकेचीच झालेली आहे. आणि अमेरिकेचे ट्रम्पचे जे साथीदार आहे, ट्रेजरी सेक्रेटरी त्यांचा आहे स्कॉट म्हणून, त्यांनी सुद्धा सांगितलंय की तुम्हाला याच्यातनं सुटका नाहीये, तुम्ही नीट वागला तरच तुमचा तनोपाय वगैरे वगैरे वगैरे.
मला काही वाटत नाही की ब्रिक्स देशांवरती याचा काही मोठा परिणाम होईल. ब्रिक्स देशांची भूमिका तीच आहे की आम्ही आमच्यात काही भलं करतोय तर तुम्ही त्याच्यात नाक खुपसायचं कारण का? म्हणजे वर्गातल्या काही मित्रांनी ठरवलं की आपण एका पिकनिकला जावं, तर यांनी सांगायचं नाही पिकनिकला जायचं असेल तर आमच्याच बागेमध्ये या, आम्हाला नाही यायचं तुमच्या बागेमध्ये, मग आम्ही तुमच्याशी बोलत नाही. असला काहीतरी खेळ चाललेला आहे. फार दिवस हा खेळ चालू शकेल असं वाटत नाही. अमेरिकेची आर्थिक अवस्था पूर्वी इतकी सक्षम राहिलेली नाहीये, हे सगळीकडेच दिसते. पुन्हा जगभर सगळीकडे जी युद्ध चाललेली आहेत त्यामधनं काय होणार त्याची अनिश्चितता पण जगावरती आहे. त्यामुळे या प्रकारच्या कराची जी अस्त्र, त्याला करास्त्र मी म्हणतो, कर अस्त्रासारख्या वापरण्याचा जो कार्यक्रम आहे तो काही चालेल अशातली गोष्ट नाही. हे आपल्यापर्यंत न्यायचं होतं. भारतीय लोकांनी उगाच घाबरायचं कारण नाही. आपला अमेरिकेचा एक्सपोर्ट काही कमी होणार नाही, कारण त्या गोष्टी अमेरिकेला गरजेच्या आहेत. तांदूळ सुद्धा अमेरिकेला हल्ली भारत पुरवतो. आम्ही सांगितलं देत नाही तांदूळ तुम्हाला, आमच्या इथे खायला लोक बरीच आहेत. आपल्या इथे ती एक गोष्ट आहे ना की भारत आणि चीन या दोन्ही देशांमध्ये अंतर्गत मार्केट खूप मोठं आहे. अमेरिकेने घेतलं नाही तर कदाचित कमी पैसे थोडे मिळतील, पण अंतर्गत मार्केटमध्ये या गोष्टी खपतात आणि इतर देशांमध्ये खपतात, कारण या वस्तू इतर देश विकतच नाहीत. त्यामुळे बाकी सगळ्या देशांमध्ये आपण हे वस्तू देऊ शकतो. औषधं तर फारच महत्वाची आहेत, औषधं तर सगळ्याच देशांना पाहिजेत आणि भारत आणि चीन हे दोन औषधाचे अग्रगण्य निर्यातदार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं औषधं न घेणं किंवा ती महाग करून घेणं हे प्रत्यक्ष घेणाऱ्यालाच त्याचा त्रास होणार आहे. ट्रम्प यांना सुबुद्धी येईल तर बघूया. आणि म्हटल्याप्रमाणे आता एक ऑगस्ट पर्यंत त्यांनी वेळ दिली की नाही आपल्याला, एक ऑगस्टला पुन्हा सांगतील की ठीक आहे आम्ही तुम्हाला वेळ वाढवून देऊ किंवा आम्ही काहीतरी वेगळं करू वगैरे. कारण ट्रम्पचा आतापर्यंतचा इतिहास असाच आहे, धमक्या द्यायच्या, तारखा द्यायच्या आणि हळूच त्यानंतर त्यातनं माघार घ्यायची. या प्रकारे होईल असं वाटतंय. नाही झालं तर काय करायचं त्याच्यावरती आपण पुन्हा केव्हा तरी एकदा बोलू. पण हा एक महत्वाचा विषय आपल्यापर्यंत आणायचा होता. आपली स्टॉक मार्केट सुद्धा गडबडलेली नाही, तुम्ही बघितलं असेल, सगळं व्यवस्थित चाललंय, तुलनेने व्यवस्थित चाललंय. तुमच्यापर्यंत हा विषय आणायचा होता म्हणून हा व्हिडिओ केला. हा थोडासा नेहमीच्या विषयांपेक्षा वेगळा व्हिडिओ आहे, परंतु आपल्या ह्याच्यात म्हटलंय ना की सगळ्यात महत्वाचा असतो तो पैसा, अर्थ हे सर्वात महत्वाचं आहे. अर्थस्य पुरुषो दासाः असं महाभारतातलं वचनच आहे की पुरुष म्हणजे म्हणजे पुरुष म्हणजे इथे स्त्री पुरुष अशा अर्थी नाही, मनुष्य प्राणी हा पैशाचा दास आहे. पैसे मिळाले तर बाकी सगळी मौज मजा चालते. ते पैसे कसे मिळत राहतील याकरता सगळे देश डोळ्यात तेल घालून बघत असतात. ब्रिक्सचा जो समझोता आहे तो त्याच दिशेने आहे. आपल्या देशांचं कल्याण व्हावं म्हणून तो आहे. अमेरिकेवरती अन्याय करायचा असं नाही. खरं म्हणजे ब्रिक्सने असं म्हटलेलं नाही की इतकी वर्ष america आमच्यावरती जे अन्याय करते त्याचा आम्ही बदला घेतोय, चर्चाच केली नाही. आम्हाला अमेरिकेच्या विरुद्ध नाही, आम्ही आमच्यात काहीतरी करतोय, तुम्ही कशाला याच्यात येऊन पडता आणि कशाला स्वतःवरती घेता, अशा प्रकारची भाषा सध्या वापरलेली आहे. आपल्या पुढे हे थोडे धागे उलगडून सांगितले, आपल्याला आवडले तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ देत, आम्हाला त्याची खूपच किंमत वाटते. नमस्कार आणि धन्यवाद.